नमस्कार मंडळी, कसे आहात? ठीक असाल आणि ठीक राहा. आम्ही पण ठीक आहोत, तुम्ही पण ठीक राहा. तर बघा, हे आमचे अशी रोज शेतातली कामे असतात. शेतातले, जनावरांचे, शेतातले सर्व असे कामे दिवसभर चालूच असतात. त्यामध्ये मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे. ती कथा आहे एका कष्टाळू महिलेची. ती एका लहानशा गावातील गरीब घरातून आली होती. शिक्षण नसल्याने ती शेतात मोलमजुरी करत होती. दिवसागणिक कठोर परिश्रम करत तिचे स्वप्न होते की आपल्या मुलांना चांगले शिक्षण द्यावे. अनेक वेळा परिस्थितीने तिचा आत्मविश्वास डळमळीत केला. पण ती कधीच थकली नाही. एक प्रसंगी तिच्या कष्टामुळे गावातील लोकांनी तिला एका छोट्या व्यवसायासाठी मदत दिली. तिने छोटासा गायीचा व्यवसाय सुरू केला. तिने एका गायीपासून तीन चार गायी तयार केल्या. तिचा प्रामाणिकपणा आणि मेहनतीमुळे तिचा व्यवसाय फुलू लागला आणि आर्थिक स्थैर्य आले. आज तीच महिला इतरांसाठी प्रेरणा बनली आहे. तिच्या कष्टाने नशिबाला झुकवले आणि तिच्या मुलांचे भविष्य उज्ज्वल केले. तिची कथा सांगते की कष्ट आणि चिकाटीने नशिबालाही वळवता येते. ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाताना रामकृष्ण हरी म्हणा. तर आता मी दुसरी कथा सांगणार आहे आणि ही कथा आहे शेतकऱ्याच्या कष्टाळू मुलीची. एका खेड्यातील शेतकऱ्याची मुलगी राधा लहानपणापासूनच कष्टात वाढली होती. वडिलांच्या शेतात काम करूनच तिचं बालपण गेलं. दुष्काळामुळे पीक हाती येत नसल्याने घरात अन्नाचा तुटवडा होता. शाळेची फी भरता न आल्याने शिक्षण अर्धवट सोडावं लागलं. राधाने आपले दुःख बाजूला ठेवून आई वडिलांच्या कष्टांना हातभार लावला. ती सकाळी शेतात काम करून संध्याकाळी लोकांच्या घरी भांडी घासत होती. तिनं स्वतःला शिकवण्याचा निर्धार केला. जुन्या पुस्तकातून ती अभ्यास करू लागली. दिवसागणिक तिचा आत्मविश्वास वाढला. शेवटी तिच्या मेहनतीचं फळ मिळालं. एका शिष्यवृत्तीच्या जोरावर ती शिक्षिका बनली. तिने आपल्या कुटुंबाला गरिबीतून बाहेर काढलं आणि गावातील मुलींना शिकवण्यासाठी एक शाळा सुरू केली. तिची कथा सांगते की कष्ट, जिद्द आणि स्वप्नांना सत्यात उतरवण्याचा एक प्रेरणादायक संदेश देते. ही कथा आवडली असेल तर जाताना रामकृष्ण हरी म्हणा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर चला मग आता तिसरी कथा बघूया. ती कथा आहे एका शेतकऱ्याने आपल्या मुलीच्या लग्नासाठी बघितलेली स्वप्ने. एका छोट्या गावातील एक कष्टाळू शेतकरी आपल्या मुलीसाठी मोठ्या स्वप्नांनी जगत होता. त्याने तिच्या शिक्षणासाठी आणि भविष्यासाठी मेहनत करून जमवलेली संपत्ती तिच्या लग्नासाठी राखून ठेवली होती. मुलगीही वडिलांच्या प्रत्येक स्वप्नांना मान देत होती, पण तिच्या आयुष्याला प्रेमाने नव्या दिशा दिल्या.
तिच्या प्रियकराने तिच्या प्रेमाचा मान राखून तिला पळून जाण्यास प्रवृत्त केले आणि त्यांनी दोघांनीही गुपचूप लग्न केले. वडिलांना ही गोष्ट कळल्यावर त्यांचा जीव आतून तुटला. मुलीचे शिक्षण, संस्कार आणि लग्नासाठी त्यांनी दिलेला वेळ, मेहनत आणि स्वप्ने सगळी मोडीत निघाल्यासारखं वाटलं. शेतकरी मुलगीही आपल्या वडिलांच्या वेदना जाणत होती, पण तिच्या प्रेमासाठी घेतलेला निर्णय तिला मागे घेता येत नव्हता. शेवटी वडील आपल्या मुलीच्या आनंदासाठी तिच्या निर्णयाचा स्वीकार करतात, पण मनाच्या एका कोपऱ्यात मुलीला गमावल्याची सल कायम राहते. ही कथा पण आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तीन कथा सांगितल्या आहेत, यातील तुम्हाला कोणतीही कथा आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.